नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत अहिल्यानगर तालुक्यातील सारोळा कासार गावामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या प्रसाद ठोकळ या विद्यार्थ्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे वर्गातील एका विद्यार्थ्यासोबत झालेल्या किरकोळ वादानंतर ही धक्कादायक घटना घडली मिळालेल्या माहितीनुसार प्रसाद ठोकळ याचे त्याच्या वर्गातील एका विद्यार्थ्यासोबत किरकोळ वाद झाला होता शाळेतील शिक्षकांच्या मध्यस्थीने वाद मिटवण्यात आले परंतु त्या वादाचा राग धरून सदर मुलाने गावातील काही गुंड प्रवृत्तीची दहा ते पंधरा मुलांना शाळेच्या बाहेर बोलवून प्रसाद ठोकरला बेदम मारहाण करून तेथून पळ काढला सध्या प्रसाद ठोकळवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आमचा पहिला तास चालू आला त्यानंतर माझ्या मागचा मुलगा कार्तिक काळे याने मला लात मारली त्याला मी इथून माग पण समजून सांगितलेलं आहे तरी तो ऐकत नाही मग त्याने आमचं वर्गात बाचाबाची झाली त्याने मला आई वडिलांवर शिवे दिल्या त्यानंतर मग मग आमचे वाचवाची अलीक चुंड धरलं त्यांनी माझं मग आमचं मिटलं होतं सरांनी मिटवलं होतं सी सी टी फुटेज घेऊन त्यानंतर त्यांनी त्याच्या मोठ्या भावाला सांगितला बारावी माझल्या सुयश कायला मग त्यांनी कॉलेज सुटलं साडेचार वाजता त्याने त्याचे गावातले मित्र दहा ते पंधरा जण गोळा केले त्यानंतर त्यांनी मग एक शाळा सुटल्यावर पाच वाजता मी गेटच्या बाहेर गेल्यानंतर त्याने लगेच मला मारायला सुरुवात केली ते खूप जण होते त्यामुळे मला काही करता नाही आलं त्यांच्याकडं फायबरच्या पाट्ट्या होत्या होते ते दहा ते पंधरा जण होते शिक्षकाला मी शिक्षकांना भालसिंग सर कॉलेजला होते त्यांना सांगितलं होतं की मला आहे ना तुमच्या बारावीच्या मुलांनी धमकी दिली की शाळे बाहेर भेट म्हणून मी माझ्या मी सरांना एवढं पण म्हणलं की मी माझ्या मोठ्या भावाला फोन करून न्यायला बोलून घेतो सर मला म्हणले कशाला विषय वाढवतो मी आहे तू कशाला टेन्शन घेतो मग मी त्यानंतर मग मी सर म्हणले जा मग मी तिथून गेलो त्यानंतर बाहेर गेल्यानंतर त्यांनी लगेच मला मारहाण चालू केली आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत आमचा भाऊ याला साळवा शाळा रे शिक्षण सेवा या ठिकाणी त्याला क्लास चालू असताना मारहाण झालेली आहे या मारहाणीचं कारण म्हणजे अगदी तो कुठल्या ओटी बसला होता आणि मागच्या मुलाने त्याला काहीतरी छेड काढली तर छेड काढल्यानंतर त्यांनी त्याला समजून सांगितलं की बाबा तू असं करू नको तर त्यांनी समजून घेण्याच्याऐवजी त्यांनी त्याच्या मित्रांना फोन केला आणि फोन करून त्यांनी दहा ते पंधरा मुलं बाहेर शाळेच्या बोलून घेतले आणि शाळा सुटल्यानंतर त्याला अतिशय अमानुसृत्या या ठिकाणी महाराण केलेली आहे माझं या ठिकाणी सारळा ग्रामस्थ जी शाळेची कमिटी असेल शाळेतील शिक्षण लोकं असतील या शाळेतील प्राध्यापक असतील यांना माझा एकच प्रश्न आहे की आम्ही शाळेसाठी कुठल्या गोष्टीबद्दल कमी पडलेलो हो आहोत आपण आम्ही सर्वजण या ठिकाणी शाळेला सहकार्य करतो आपण जर दर विद्यार्थ्यावरती जर लक्ष देत नसताल तर या ठिकाणी याचा अर्थ आम्ही समजायचा काय पहिला प्रश्न माझा एक असेल की आमच्या भावाने जो शिक्षक असेल कोणी शिकवणाऱ्या समोर त्याला एक विनंती केली होती की मला ही मुलं मारायला येणार आहेत तर मला तुम्ही कृपा करून फोन द्या तुमच्यावाला की माझ्या नातेवाईकांना मी फोन करणार आणि त्यांना मी ही कल्पना देणार तर त्या शिक्षकाने त्यांना फोन दिलेला नाही का दिला नाही याची पण चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे आणि सी सी टी व्ही जर शाळेमध्ये असेल तर जे शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थ्याच्या व्यतिरिक्त बायावरील जे, जे गुंड लोक आहेत दोन चार त्या लोकांनी आमच्या भावाला या ठिकाणी मारहाण केलेलं आहे याबद्दलची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे आणि या ठिकाणी नगर तालुका पोलिस स्टेशनमध्ये सिव्हिलच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केस नोंदवलेली आहे याचा मी पोलिसांना पण विनंती करतो की कुठल्याही पोरावरती आम्हाला कोणाचाही अन्याय करायचा नाही पण ही घटना घडली नाही पाहिजे शाळेमध्ये कारण सगळ्यांची मुलं सगळ्यांच्या बहिणी या ठिकाणी शाळा शिकतात याच्यावरती काहीतरी कंट्रोल झालं पाहिजे सर्वांच्या आई बापाला तिथं बोलून घेऊन सर्व जे विद्यार्थी या ठिकाणी असता असतील चुकीमध्ये त्यांनी ही शंभर टक्के चूक केलेली आहे आमची हात जोडून घ्यायची आहे प्रशासनाला पोलिटिशियनला सुद्धा की याची सकोलात सखोल शकोल चौकशी करावी आणि शिक्षणाधिकारी आम्ही शिक्षण मंत्र्यापर्यंत या ठिकाणी जाणार आहोत ही मी छाती ढुकून सांगतो नाहीतर आम्ही अगदी चार दुसऱ्या जातमध्ये शाळेच्या गेटच्या समोर उपोषणाला बसणार ही तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो आम्हाला याच्या याचा निकाल याचा जी काय असेल जे गुन्हेगार हे सर्व गावाच्या समोर आणा गावाच्या समोर आणून हे सर्वजण दाखवा आणि मग आम्ही या गोष्टीबद्दल माघार घेऊ पण आम्ही याच्याबद्दल आम्ही त्यांना सोडणार नाही तर हीच या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो